संबंध akole तालुक्याची ज्या नावाने ओळख आहे ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे ह्या नावाभोवती जे तालुक्यातलं राजकारण चालू आहे त्याबद्दल मला सांगायचं असं आहे का बहुजन समाजाचे दोन, एक शैलेश पांड पांडे आणि नवले या दोन व्यक्तीवर अनावधानाने काही राजकीय मंडळींनी पोळी भाजून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. याबद्दल मी बहुजन समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो का ठेकेदार हा असा आहे का त्याला कामाशी घेणं आहे, त्याला तुमच्या राजकीय घेणं काही घेणं राहत नाही, घेणं देणं राहत नाही. हे दोन माणसं पाहिल्यानंतर असं वाटतंय यांचा राजकारणाशी लांब लांबपर्यंत संबंध आलेला दिसत नाही. पांडे कुटुंब असेल किंवा नवले कुटुंब असेल तर अनावधानाने यांच्यावर राजकारण करायचं तर तुम्हाला तालुक्यात भरपूर जागा आहे राजकारण करण्यासाठी. तुम्हाला राजकारण करायचं तर आमदार महोदय राजकारण करायचं ना. तुम्ही ह्या गरीब दोन व्यक्तींवर राजकारण त्याच्यात काय तुमचा फायदा काय झालेला नाही माझ्या हिशोबाने. कारण का फक्त दोन समाजामध्ये भांडणं लावून जातीय तेढ निर्माण करून तुम्हाला राजकीय संधी साधायची होती. खरं तर हे सगळं वातावरण पेटवायचं कारण कोतुळ आहे, याचं मेन केंद्रबिंदू कोतुळ आहे. काय होतं कोत तालुक्यात काही असलं कोतुळकरांनी उठायचं, akole यायचं, पत्रकार परिषद घ्यायची. म्हणजे संबंध महाराष्ट्रात जेवढ्या पत्रकार परिषद होत नसेल तेवढ्या akole तालुक्यात होतात. मला असं वाटतं तालुक्याला राज्यात एखादा पुरस्कार दिला पाहिजे का सगळ्यात जास्त राज्यामध्ये पत पत्रकार परिषद घेणारा akole तालुका. तर मला असं वाटतं की हे सगळं थांबलं पाहिजे. कारण ज्यावेळेस काल जी हे दोन जणांना जामीन झाला त्यावेळेस ज्या सहा वाजेपर्यंत अनिकेत चौधरींनी जे ॲग्रीमेंट केलं आहे त्याच्यावरून मला असं वाटतं आहे का संबंधित त्यांना गुंतवण्यासाठी एवढा खटाटोप चालू होता आणि आज सांगतात का आम्ही काय म्हणे ॲडव्होकेट के डी धुमाळे यांना मदत केली म्हणे. तर मला असं वाटतं मदत नाही, यांनी फक्त पाणी ओतायचं काम केलं आहे, मदत करायचं काम नाही करेल. कारण जर मदत करायचं तर तीन तीन वेळा दिवस दिवसातून ही झालीच नसती माझ्या हिशोबाने, हिअरिंग झाली नसती. तर हे सगळं थांबवलं पाहिजे मला असं वाटतं. आणि गुन्ह्यागोविंदाने तालुका नांदतोय नांदून दिला पाहिजे, विकास कामांच्या बाबतीत मान्य केलं पाहिजे. कुटुंब काम बंद पडणार हेच माणसं होते, तालुक्यात कुठं जा काम बंद पडणार हेच माणसं आहे, माणसं बदल नाही. फक्त यांना विकास तालुक्यात जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे जसे अफजल खानांना पाण्यामध्ये दिसत होते तसे यांना अंधारात पण किरण लामटे दिसत आहेत, झोपेमध्ये दिसत आहेत, उठताना वाटतं दिसत आहेत. यांनी पाण्याला जाऊन तर सांगितलं तुम्ही त्या नवले कुटुंब आहे की इथं, त्यांना तर असं सांगितलं तुम्हाला आम्ही सोडवतो म्हणे, फक्त तुम्ही किरण लामटेंचं नाव घ्या म्हणून. अहो हे राजकारण कोणतं तुमचं ना? तुम्ही एखाद्या माणसाला जाणीवपूर्वक गुंतवायचा प्रयत्न करू नका. चांगलं काम करता करू द्या, तुम्हाला जमलं नाही त्यांना करू द्या ना, तुमच्या दम आहे तुम्ही आणा ना, कामं आणा, कामं करा, तालुक्यात विकास करा. कोण तुम्हाला अडवले? भरपूर का जागा आहे तुम्हाला तालुका राजकारण करायला ना. समजा आता विधानसभेला तुम्ही तुमचं काम केलं, त्यांनी त्यांचं काम केलं, ज्याला निवडून यायचं तो निवडून आलेलाच आहे. परत पुढे जिल्हा परिषद आहे, तुम्ही तुमचा उपद्व्याप ते दाखवा ना, जनतेमध्ये दाखवा. पण तुम्ही असे लोकांना हेवेदावे करून आणि कोणावर खोट्या ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करून तुमचं काही साध्य होणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.